जयसिंगपूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी शिरोळ तालुका विकास आघाडी आणि जनसंघर्ष विकास आघाडी एकत्र आली आहे. त्यातून जयसिंगपूर शहर विकास पॅनेल माध्यमातून नगरपालिका निवडणूक लढवणार असल्याची माहिती आघाडीचे प्रमुख माजी खासदार राजू शेट्टी, गणपतराव पाटील, माधवराव घाटगे यांनी जयसिंगपूरमध्ये झालेल्या पत्रकार बैठकीत दिली. या निमित्तानं भाजप आणि काँग्रेसचे कार्यकर्ते एकत्र आले अशी शिरोळ तालुक्यात चर्चा सुरू झाली आहे.
जयसिंगपूर नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये शिरोळ तालुका विकास आघाडी आणि जनसंघर्ष विकास आघाडी एकत्र येऊन जयसिंगपूर शहर विकास आघाडीची स्थापना केली. याबाबतची घोषणा माजी खासदार राजू शेट्टी, गणपतराव पाटील, माधवराव घाटगे यांनी जयसिंगपूरमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत केली. जयसिंगपूर विकास आघाडीच्या माध्यमातून जयसिंगपूर नगरपालिकेतील टक्केवारी आणि भ्रष्टाचार मोडीत काढू, शहराच्या सर्वांगीण विकासावर भर देऊ असं माजी खासदार राजू शेट्टी यांनी सांगून विरोधी राजर्षी शाहू विकास आघाडीवर टीकास्त्र सोडलं.
जयसिंगपूर शहरामध्ये झालेली रस्त्यांची दुरावस्था, भुयारी गटारांचा उडालेला बोजवारा, स्ट्रीट लाईटच्या नावाखाली झालेला प्रचंड भ्रष्टाचार, शहराच्या आजूबाजूला असणाऱ्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर आरक्षणं टाकणं आणि त्या जमिनी स्वतः विकत घेणं आणि विकसित करून प्रचंड पैसा कमावणं, आरक्षणं उठवून, हे हा जो गोरखधंदा सुरू झाला आहे, हे सगळं मोडून जयसिंगपूर शहरातल्या प्रत्येक माणसाला ताट मानेनं जगता यावं अशा प्रकारची परिस्थिती निर्माण करण्यासाठी इथल्या झोपडपट्टीतल्या गोरगरिबांची पोरं नगरपालिकेच्या शाळामध्ये शिकत असतात, त्यांना उच्च दर्जाचं, चांगल्या दर्जाचं नगरपालिका शिक्षण मंडळाची गुणवत्ता वाढवून शिक्षण देणं यासाठी आम्ही एकत्रित आलेलो आहोत.
दुसरीकडे भाजप विरोधी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांवर पक्ष पातळीवर कारवाई केली जाईल असं माधवराव घाटगे यांनी सांगितलं.
जयसिंगपूरच्या विकासासाठी बाकीचे सगळे पक्षीय मतभेद वगैरे बाजूला ठेवून जयसिंगपूरच्या विकासासाठी आम्ही एकत्र आलेलो आहे. आणि हा प्रयोग पूर्वी सात आठ वर्षापूर्वी आम्ही केला होता. काही थोडक्यात आम्हाला जर नगरसेवकांचं पाठबळ मिळालं असतं त्यावेळेला, तर ते गेल्या वेळच्या चुका आम्ही निश्चितपणानं दुरुस्त करू आणि बहुमतानं नगराध्यक्ष अधिक आमचे बहुमताची बेरीज निश्चितपणानं होईल.
या पत्रकार परिषदेला गुरुदत्त कारखान्याचे चेअरमन माधवराव घाटगे, राजवर्धन नाईक निंबाळकर, माजी नगराध्यक्षा नीता माने, डॉक्टर महावीर अकोळे, सर्जेराव पवार, विजय भोजे, शेखर पाटील, अशोकराव कोळेकर, राहुल घाटगे, नितीन बागे यांच्यासह सर्व प्रभागातील उमेदवार उपस्थित होते. दरम्यान जयसिंगपूर नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं भाजप आणि काँग्रेस यांनी हात मिळवणी केल्याची चर्चा आहे.